नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. राधानगरी विधानसभेमध्ये तिसऱ्यांदा त्यांनी सलग माजी आमदार के. पी. पाटील यांचा पराभव करत हॅट्रिक साधलेले व इतिहास रचलेला आहे. त्यांना या मतदारसंघामध्ये अध्यक्ष या नावाने ओळखले जाते. युवा स्पोर्टचे अध्यक्ष ते नामदार असा हा त्यांचा संघर्षमय प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांचा राजकीय प्रवास. सन 1997 ते 2002 सदस्य, पंचायत समिती भुदरगड. सन 1997 ते 1998 उपसभापती, पंचायत समिती भुदरगड. सन 2002 ते 2007 सदस्य, जिल्हा परिषद कोल्हापूर. सदस्य, स्थायी समिती, जिल्हा परिषद कोल्हापूर. 2008 संचालक, भूविकास बँक कोल्हापूर. सन 2014 ते 2019 विधानसभा सदस्य. सन 2019 ते 2024 विधानसभा सदस्य. सन 2024 ते 2029 विधानसभा सदस्य. 2024 कॅबिनेट मंत्रिपद. पुरस्कार: उत्कृष्ट जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार. उत्कृष्ट अभ्यासू वक्ता पुरस्कार, विधानसभा सदस्य. आठव्या भारतीय छात्र संसदमध्ये आदर्श युवा आमदार पुरस्कार. उपाध्यक्ष, कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे, MCARE मंत्री दर्जा. अध्यक्ष, सेवा प्रवेश मंडळ, कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे. महाराष्ट्र विधानमंडळ राष्ट्रकुल संसदीय मंडळ शाखेच्या वतीने देण्यात येणारा सन 2019 व 20 मधील उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार विधानसभा देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देण्यात आला. सहयाद्री धुरळासाठी मुख्य संपादक नितीन बोटे.